नमस्कार. आज आहे 8 सप्टेंबर आणि गणपती आगमनाचा दुसरा दिवस आहे आणि देवपूजा झालेली आहे सकाळ सकाळी. गणपतीची सुद्धा आम्ही पूजा म्हणजे दुर्वा वगैरे वाहिलेले आहे. जे पण आपलं नेहमीचं असतं ते सर्व निर्माल्य काढून हार वगैरे घातलेला आहे. आणि आता मी सकाळी सकाळी माझ्या मावशीकडे गेलेले आहे. तसंच मावशीच्या शेजारी माने काकींच्याकडे गेले. त्याच्यानंतर मी आमचे आईचे चुलते आहेत त्यांच्याकडे गेले. त्यांच्याकडे असं चिखली गणोबा म्हणून असतो, तोच बसवतात. त्याच्यानंतर मी माझ्या एका सासूबाईंच्याकडे गेले, तिथंसुद्धा दर्शन घेतलं, मुलींनी फोटो वगैरे काढले. आणि नंतर मी माझ्या चुलत नंदेकडे गेले. तिथून मी आमच्या एक गाववाले आहेत पाटील काकी, त्यांच्याकडे गेली. नंतर माझी एक मैत्रीण आहे रुपाली म्हणून, तिच्या घरी गेली. नंतर वाडेकर काकांच्या घरी जाऊन घरी आले आणि सकाळी 11:30 वाजता आरती करायला घेतली. दुपारी माझ्याकडे म्हणजे जे पण नातेवाईक वगैरे येऊन गणपतीच्या दर्शनाला आलेले. ह्या पण एक ताई आहे, त्यासुद्धा आलेल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आणि दिवस असाच गेला आणि संध्याकाळी आमच्याकडे आरती नैवेद्य वगैरे मी केला. संध्याकाळी सर्वजण मिळून आरती करत होतो आम्ही.
गाई गाई विभाग करता पडलो. गया कनिकेटी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देवसुरची भेटी गरुड हनुमंत. जय देव जय देव हरी पांडुरंगा रखमाई सोनिया देती जिंदा पताका. देव रंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राई भावे जुलगा जय देव जय देव. हेमुती दत्त जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नती शब्द नये हनुमान सुवर्णे समाधी बाप माझा माय बाप ये यो विठले माझे माऊली ये, ये यो विठले माझे माऊली ये. पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, घरावर बैसोनी गडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. पाये देवा वाट मी पाये, ये यो विठ्ठले माझे मा.
बाप्पा आले की घरामध्ये खूप आनंदी उत्साही वातावरण असतं. आणि आज दुसरा दिवस आहे बाप्पा आलेला, तर आज ऋषीपंचमीसुद्धा आहे. तर ऋषीची भाजीसुद्धा आम्ही बनवलेली आहे, भाकरी बनवली, भाजी वगैरे, सकाळी मोदक वगैरे बनवलेले. आणि आता मी संध्याकाळी ऋषीची भाजी, असं भाकरी, दही भात असं नैवेद्य दाखवलेलं आहे बाप्पांना. आणि अशी आरती मी थोडे थोडे शूट केलेलं आहे आरतीचं म्हणजे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.